नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. september महिन्याची हप्त्याची तुम्ही वाट पाहत होता, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. september महिन्याचा हप्ता आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही इथं बघू शकता, सर्व पात्र लाभार्थी महिलांना september महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया उद्यापासून सुरू होणार आहे. दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजेच म्हणजेच सर्व पात्र लाभार्थी महिलांना september महिन्याचा हप्ता. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट केलेलं आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना september महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर e kyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी e kyc प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. तुम्ही के वाय सी केली असेल किंवा नसेल केली तरी तुम्हाला september महिन्याचा हप्ता मिळणारच आहे. पुढे तुम्हाला के वाय सी करावीच लागणार आहे. के वाय सी केल्याशिवाय पुढील हप्ते येणार नाही, त्यामुळे तुम्ही के वाय सी करून घ्या. e kyc करण्यासाठी तुम्हाला दोन महिन्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. मिळूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये.